Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील संख गावच्या शेतकऱ्यांनी कामासंदर्भात जिल्हाधिकारी यांना पाहिले विठ्ठलाच्या रूपात. जत तालुक्यातील संख मध्यम प्रकल्पातून पाटबंधारे विभाग यांनी तालुक्यातील सोळा शेतकऱ्यांना प्रत्येकी दोनशे ब्रास माती उपसासाठी ना हरकत दिले होते. पाटबंधारे विभागाच्या दुर्लक्ष व बेजबाबदारीपणाचा दुरुपयोग करून गावातील काही व्यापारी परराज्यातून सुमारे शंभर ते एकशे पन्नास डंपर मागवून वीस ते पंचवीस मोठे पोकलेन घेऊन मातीचा उपसा करून परराज्यात मातीची वाहतूक करून मोठ्या मोबदल्यात विक्री करत होते. दिवसाला अंदाजे वीस हजार ब्रास इतके मातीचे उत्खनन करून परराज्यात विक्री केले जात होते. त्यामुळे संख गावातील प्रत्येक रस्त्याने केवळ हे माती भरणारे डंपरचेच राजवट दिसत होते. या डंपरमुळे गावातील गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना, शाळेला जाणाऱ्या विद्यार्थ्यांना तसेच पाण्याची टँकरची पूर्तता करत असणाऱ्या युवकांना मोठ्या प्रमाणात अडचणीला सामोरे जावे लागत होते. तसेच व्यापारी शेतकऱ्यांच्या नावाने मातीची विक्री करत होते. तसेच मातीचे उत्खनन करताना तलावात पाच फुटापेक्षा खाली खोदकाम केलेले आहे. अत्यंत गंभीर परिस्थिती म्हणजे तलावाचे बांध करणे व तलावाच्या बांधाला पन्नास फूटपेक्षा कमी अंतराजवळ पाच फूटपेक्षा खाली खोदणे हे बाब डॅमला धोका असून डॅम तुटण्याची व मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची संकेत असतानाही पाटबंधारे विभाग सदर उत्खननविषयी दुर्लक्षित करणे ही अत्यंत गंभीर स्वरूपाची बाब असताना तलावा अवतीभोवती असणारे प्रामाणिक शेतकऱ्यांनी सदर गैरपद्धतीचा माती उपसा होत असल्याविषयी व गैर माती उपसा थांबवण्यासाठी अप्पर तहसीलदार संख यांना अर्ज देण्यात आला होता. याची दखल घेऊन जिल्हाधिकारी यांनी माती उपसा करण्यास तात्पुरती स्थगिती दिली. याबाबत दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी संख गावातील अनेक शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी यांचे कौतुक व आभार मानून शेतकऱ्यांबद्दल असलेले प्रेम व केलेले सहकार्याबद्दल आनंद व्यक्त करून तुम्ही शेतकऱ्यांचे मायबाप आहात व आमची खरी विठ्ठल तुम्हीच आहात असे शेतकऱ्यांनी त्यांच्या मनातले जिल्हाधिकाऱ्यांच्या कामाबद्दल असलेले गौरव व्यक्त केले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.